जय महाराष्ट्र. मित्रांनो, सध्या मराठा आरक्षणाचा प्रश्न अतिशय वेगानं पुढे चाललेला आहे. जरांगे पाटील सध्या दौऱ्यावरती आहेत. काल मुंबई पण झाली, आज नाशिकला आहेत आणि छगन भुजबळ यांच्या मतदारसंघामध्ये त्यांच्या जिल्ह्यामध्ये आहेत. आपण जरांगे पाटील भुजबळ यांच्यावरती आरोप करतायत, भुजबळ जरांगे पाटलावरती आरोप करतायत, आपण पाहतोय. आपल्याला आजच्या व्हिडिओमध्ये हे पाहायचं आहे की ओबीसी बांधवा बांधवाचा या मराठा आरक्षणासंदर्भामध्ये काय स्टँड असायला पाहिजे. मी माझं मत सांगतोय. आपण हे मला पर्सनल मत मांडायचं आहे या व्हिडिओमध्ये आणि ते ओबीसी बांधवांनी मराठा बांधवांनी दोघांनी ऐकावं असं माझी अपेक्षा आहे. माझं असं मत आहे की ओबीसी बांधवांनी एकतर प्रथम छगन भुजबळ यांना ताकीद दिली पाहिजे की तुम्ही मराठा विरोधी वक्तव्य करू नका. जरांगेच्या विरोधामध्ये बोला, काय अडचण नाही. जरांगे तुमच्या विरोधात बोलत ना, तुम्ही जरांगेच्या विरोधामध्ये बोला, नो प्रॉब्लेम. पण मराठा समाजाला टार्गेट तुम्ही करू नका, कारण एके दिवशी हा विषय संपणार आहे. आंदोलनाचा विषय टॉपिक बंद होणार आहे, भुजबळ यांचा आवाज बंद होणार आहे. परंतु ह्यांचं ऐकून गाव पातळीवर तुम्ही आम्ही जे काही वाद करून घेणार आहोत ते वाद मात्र मिटणार नाहीत, कारण आपल्याला त्याच ठिकाणी राहायचं आहे आणि तिथपर्यंत हे लोण आता पसरेल अशी परिस्थिती निर्माण होत चालली आहे. मुळामध्ये भुजबळ हे ज्यासाठी करतायत ते ओबीसीचं हित लक्षामध्ये घेऊन नाही, तर ते स्वतःचं हित आहे असं माझं स्पष्ट मत आहे. कारण माझं मत असं का बनलं तर आम्ही महाराष्ट्रभरामधल्या लोकांचं ऐकतोय, वेगवेगळ्या माध्यमातून प्रतिक्रिया ऐकतोय, त्यांची मनोगत ऐकतोय आणि भुजबळांबद्दलची जी काही त्यांच्या वागण्याबद्दल बद्दल जी काही लोकांची धारणा तयार झालेली आहे, धारणा अशी आहे की त्यांना जेल झालेली आहे, ते जामिनावरती बाहेर आहेत, त्यांना परत जेलमध्ये जायचं आहे, त्या केसमध्ये त्यांना क्लीन चिट भेटली नाही आणि ते क्लीन चिट भेटेल आणि जेलवारीही चुकेल असा शब्द फडणवीस यांच्याकडून भुजबळ यांना दिला गेला. आणि तुम्ही आता फक्त मराठ्याच्या विरोधामध्ये असा स्टँड घ्या, आरक्षणासंदर्भामध्ये असा स्टँड घ्या असं सांगण्यात आलं. अशा बातम्या, अशी माहिती आपण सर्रासपणे ऐकतोय आणि त्यामध्ये तथ्य असेल असं वाटायला जागा आहे. आणि मग कुण्या एका विशिष्ट व्यक्तीच्या लाभासाठी दोन समाज भिडणार असतील तर ते योग्य आहे का? पण आणखी ह्याच्या पुढे जाऊन माझं असं मत आहे की सत्तावीस टक्के आरक्षण आज ओबीसीला आहे, त्यातलं एकोणीस टक्क्यामध्ये मराठा समाज येणार आहे, बाकी वर काही संबंध आहे. ह्या एकोणीस टक्के जे काही ओबीसीचं आरक्षण आहे ज्यामध्ये मराठा समाज येणार आहे, ह्याची टक्केवारी पुन्हा तुम्ही मराठा आणि इतर समाज, मराठा ओबीसी होईल, सर्वजण मिळून हे टक्केवारी वाढी वारी जी काय वाढवायचा प्रयत्न करून घ्या ना. थोडा वेळ लागेल, सहा महिने लागेल, वर्षभर लागेल, परंतु ही टक्केवारी जर वाढवून घेतली तर निश्चितपणे तुम्ही आम्ही सर्वजण सुखानं त्या ओबीसीमध्ये नांदू शकतो. अन्यथा जरांगे पाटलांना सांगितल्याप्रमाणे छगन भुजबळ जे म्हणतायत की जरांगेमध्ये दम असेल तर त्यांनी मंडल आयोग चॅलेंज करून दाखवावा. तर बांधवांनो, तुमच्यामध्येही अभ्यासक आहेत, मंडल आयोग चॅलेंज होतो. माझं असं मत आहे की मंडल आयोग चॅलेंज नाही जरी झाला तर कोर्टामध्ये ज्यावेळेस हे प्रकरण जाईल त्यावेळेला कोर्ट ओबीसीला एम्पेरिकल डाटा मागेल आणि एम्पेरिकल डाटा शासनाकडे नाही ओबीसीचा, आणि तो नाही म्हणूनच राजकीय आरक्षण ओबीसीचं गेलेलं आहे. तुम्ही अभ्यास तुम्हाला आहे का नाही पहा. ओबीसीला सध्या राजकीय आरक्षण नाही आणि ते नसण्याचं कारणच एवढं आहे की ज्यावेळेला कोर्टानं एम्पिरिकल डाटा मागितला त्यावेळेला सरकार देऊ शकलं नाही, म्हणून ओबीसीचं राजकीय आरक्षण गेलं आहे. आणि तीच प्रक्रिया परत होणार आहे. कारण ज्या वेळेला राजकीय आरक्षण गेलं त्यावेळेला मंडल आयोग होता, त्यापूर्वी होता, आत्ताही आहे. आणि रिपीट ज्यावेळेस ह्या आरक्षणासंदर्भात ओबीसीच्या आरक्षणासंदर्भामध्ये विषय कोर्टामध्ये जाईल त्यावेळेला मंडल आयोग असेल ही कदाचित पुढे पुढे पण राहील, परंतु त्यातल्या ज्या काही जाती आहेत त्या ओबीसीमधून उठतील. म्हणजे ओबीसी राहील, काही जाती राहतील, पण बऱ्याच जाती उठून जातील. का तर एम्पिरिकल डाटा शासन देऊ शकणार नाही, कारण मागं दिले नाही म्हणून राजकीय आरक्षण गेलं, तसंच हे पण आरक्षण जाणार आहे. आणि हे सगळं भुजबळ यांनाही कळते. परंतु कसं आहे, समाजाचं काय होईल ते होईल. समाज उद्या म्हणेल जरांगेमुळे झालं म्हणून माझं काय होणार आहे, पण आज जी मी काय संकटात सापडलो त्यातून तर बाहेर पडेल. पण तसं नाही होणार. एक वेळेस ओबीसी आरक्षण उठल्याच्या नंतर अडचणी वाढू शकतात आणि मग उद्या एकमेकाच्या अंगावर पडून फायदा नाही, एकमेकाला विरोध करून फायदा नाही. मराठा समाज जरांगे पाटलाच्या पाठीमागे राहील, ओबीसी लोक ओबीसी नेत्याच्या पाठीमागे राहतील. मग आता हेच असे भांडणं करत राहायचे काय? पेक्षा यातून सुवर्णमध्ये काढण्याचा प्रयत्न करा. भुजबळांचा प्रथम आवाज बंद करा. मला तटस्थपणे असं मांडायचं मत मांडायचं आहे, जरांगे पाटील भुजबळ यांच्यावर टीका करत असतील, परंतु ओबीसी बांधवासंदर्भात त्यांनी कुठेही चुकीची भावना व्यक्त केलेली नाही. जागा भरायचे तर तुम्ही इतरांच्या जागा भरू शकता, आम्हाला इतरांच्या लेकरांचं नुकसान करायचं नाही. फक्त आमच्या लेकरांचं जे काय आरक्षण आहे ते तेवढ्या जागा आहेत तेवढ्या ठेवा असं त्यांचं म्हणणं आहे. त्याचबरोबर ते वारंवार सांगतात की गाव पातळीवर ओबीसी आणि मराठा बांधवांचं जुळून आहे. आम्ही पन्नास रुपयाचं पेट्रोल टाकतो, आम्ही एकत्र जेवायला जातो, एकमेकाला शिव्या देतो, एकमेकाला मिठ्या मारतो, आमचा कार्यक्रम चालूच आहे. हे जरांगे पाटील सामोपचाराची दोन समाजामध्ये ओबीसी मराठामध्ये स संबंध चांगले कसे राहतील हे सगळं बोलत आहेत. परंतु भुजबळ आणि भुजबळांच्या स्टेजवरून बोलणारे ओबीसी नेते, तुम्ही ओबीसी बांधवांनी सुद्धा बघायचं आहे की त्यांची भाषा पहा. ओबीसीचं रक्त खवळलं पाहिजे आणि ओबीसी मराठ्याच्या अंगावर तुटून पडला पाहिजे आणि मग दोन्हीमध्ये दंगल माजली पाहिजे आणि त्याचा लाभ आपल्याला इलेक्शनला व्हायला पाहिजे. ह्याच पद्धतीने सगळा कार्यक्रम चालला आहे. जरांगे राजकारणी माणूस नाही, सामाजिक कार्य करणारा माणूस आहे. त्या राजकारणाशी देणं घेणं नाही आणि त्यामुळे तो पोटतिडकीनं काम करतोय. आज तरी ओबीसीला तितक्या पोटतिडकीनं काम करणारा नेता आज तरी नाही असं माझं मत आहे. उद्या ओबीसीमध्ये मराठा समाज आल्याच्यानंतर हाच व्यक्ती ओबीसीचा कैवारी होणार आहे. हे सर्वच लोक एक होणार आहेत आणि मग सगळे मिळून पुन्हा भांडून ना सरकारला, आम्हाला टक्केवारी वाढवून द्या. एवढा मोठा समाज मराठा समाजमध्ये आल्यामुळं टक्केवारी कमी पडते आणि सगळ्यावरच अन्याय झालेला आहे, आम्हाला टक्केवारी वाढवून द्या. राठोड सारखे ओबीसी नेते सुद्धा सांगतात की आणखीन पन्नास टक्क्याची मर्यादा असून सुद्धा दहा टक्के आरक्षण वाढवता येते. त्यांना समोर घ्या, कसं वाढता येऊ शकते त्याचा अभ्यास करा. या अंगाने गेलं तर ते बरं राहील आणि या विषयावर चर्चा होणं आवश्यक आहे. ओबीसी बांधवांनी सुद्धा ह्या अनुषंगानं चर्चा करणं आवश्यक आहे.
त्यामुळं या संदर्भामध्ये मराठा बांधव असाल किंवा तुम्ही ओबीसी बांधव असाल, आपल्याला काय वाटतं की हे योग्य आहे का? मी जे मत मांडलं या मताशी तुम्ही सहमत आहेत का? ह्या मला कमेंटला निश्चितपणे कळवा. ही माहिती आपल्याला आवडली असेल तर इतरांपर्यंत सुद्धा शेअर करा, इतरांना सुद्धा कळू द्या की नेमकं काय होऊ लागलं, काय केलं पाहिजे. त्यामुळं इतरांपर्यंत शेअर करा, चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करून घ्या, कारण अशीच माहिती महत्त्वपूर्ण माहिती आपल्यापर्यंत वेळेमध्ये पोहोचेल. लवकरच भेटू. जय महाराष्ट्र.